श्री गुरुस्तवन स्तोत्र. श्री आनंदनाथ महाराज वेंगुर्लाकृत दिव्य प्रासादिक कामधेनु स्तोत्र. ओम नमो जी गुरुनाथा, भक्तवत्सल समर्था, तव पदी ठेवनी माथा, स्तवितो ताता तुझ लागी. तू नित्य निरंजन, तुझ म्हणती निर्गुण, तूच जगाचे कारण, अहं भावे प्रगटलासी. तुझी स्तुती करावया शक्ती नसे हरिहर ब्रह्मया, परी अघटित तुझी माया, जी संशय भया निवारित. मूळ मुळीचा आकारू, तुझ म्हणती श्री गुरु, सच्चित शक्तीचा आधारू, पूर्णाधारू ओंकारासी. ऐसा तू देवाधिदेव, हे विश्व तुझे चिलाघव, इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले. ऐसा तू बा अपरंपारू, या अनंत ब्रह्माचा आधारू, चराचरीचा आकारू, पूर्णाधारू म्हणविले. ऐसा तुझ प्रती स्तववावया अल्प माझी मती, तू जाणसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणौनी. तरी देवा मतिदान देणे तुझची कारण, जरी करणे समाधान, तरी दातृत्व पूर्ण ब्रीद बोलिले. आहाजी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा, सत्य निराकार निरंजना, भक्ता कारणे प्रगटलासी. रूप पाहता मनोहर, मूर्ती केवळ दिगंबर, कोटी मदन तेज निर्धार, ज्याच्या स्वरूपी नटले. कर्णकुंडलाकृती, वदन पाहता सुहास्य मूर्ती, भुरकुटी पाहता मना वेधती भक्त भाविकांचे. भोवयांचा आकारू, जेथे भुले धनुर्धरू, ऐसे रूप निर्धारू, नाही नाही जगत्रयी. सरळ दंड जानू प्रमाण, आजानुबाहू करजाण, जो भक्ता वरद पूर्ण, ज्याच्या स्मरणे भवनाश. ऐसा तू परात्परू, परमहंस स्वरूप सद्गुरू, मज दाऊनी ब्रह्मचराचरू, बोलाविला आधारू जगतासी. ऐसा तुझ स्तौनी, मौन्य पावले सहस्त्रफणी, वेदश्वान होऊनी सदा द्वारी तिष्ठती. तेथे मी लडिवाळ, खरे जाणजे तुझे बाळ, म्हणून पुरवी माझी आळ, माया कनवाळू म्हणविसी. मी अन्यायी नाना परी, कर्मे केली दुर्विचारी, ती क्षमा करोनी निर्धारी, मज तारी गुरुराया. मनाची वारे जे उठवी पापांचे फवारे, तेणे भ्रमे भ्रमलो बारे, चुकवी फेरे भवाचे. कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाली जी अनेक, ती क्षमा करुनी देख, मज तारी गुरुराया. माता उदरी तुम्ही तारिले, ते विस्मरण जीवाशी पाडिले, हे क्षमा करोनी वाहिले, मज तारी गुरुराया. पर उपकार विस्मरण पापे केली अघटित कर्म, अहम भाव क्रोधा लागून सदाची गृही ठेवियेले. हे क्षमा करोनी दातारा, मज तारावे लेकरा. तुझ विण आसरा नाही नाही जगत्रयी. मज न घडे नेम धर्म, न घडे उपासना कर्म, नाही अंतरी प्रेम, परी ब्रिदा कारण तारणे. नाम तुझे पाही कदा वृथा गेले नाही, ऐसी देती ग्वाही संत सज्जन पुराणे. मागे बहुत तारिले हे त्याही अनुभविले, मज का अव्हेरिले निष्ठुर केले मन किम निमित्त. तू विश्वाकारू विश्वाधारू, त्वाची रचले चराचरू, तूची बीज आधारू व्यापक निर्धारू जगत्रयी. चार देहाच्या सूक्ष्मी तूची झुलविसी निजलगामी, हे ठा ठेऊनी कारणी अहम भाव तोडावया. जन्म मरणाच्या व्यापारी जे भ्रमुनी पडले माया भरारी, ते सोडविशी जरी निजनामे करोनिया. ऐसा तू अनादि आधारू, तुझ म्हणती वेदगुरु, परिव्यापुनी अंतरू हे स्थिरचरी व्यापिले. भावभक्ती चोखट करणे नेणे बिकट, नाम तुझे सुबट तोडी घाट भवाचा. हे जाणूनी अंतरी पिंड ब्रह्मांड शोधिले जरी, तरी सूक्ष्मीच्या आधारी व्यापक निर्धारी तुची एक. म्हणून मौन्य गती तुझ निजानंदी स्तविती, जरी बोलाविसी वाचा शक्ती तरी हाती तुझ्या दयाळा. म्हणून स्तवने स्तवनी तुझ सांगणे एक जनी, वश व्हावे भक्ती लागुनी अवतार करणी जाणोनिया. अहम भाव तुटोनी गेला, प्रेम भाव प्रगटला, देव तेथेची राहिला अनुभव शुद्धी खेळवी. यज्ञ कोटी करू जाता जे फळ न ये हाता, ते प्रेम भावे स्तविता हरिते व्यथा भवाची. म्हणून सांगणे खूण हा स्तव नित्य प्रेमी जाण, जो वाचील अनुप्रमाण अकरा वेळा निर्धारे, सुचिस्मित करुनी चित्ता, जो जपे प्रेम भरिता, पुरवी तयांच्या मनोरथा, सत्य सत्य त्रिवाचा. हे लघुस्तव स्तवन तारक जगाच्या कारण, भक्तिभावे पूर्ण चुके चुके भवफेरा. जो हा स्तव करील पठण, त्या घरी आनंद प्रगटेल जाण. देओनी भक्ता वरदान, तारक त्रिभुवनी करील. हा स्तव नित्य वाचा, भाव धरुनी जीवाचा, फेरा चुकवा चौऱ्याऐंशीचा, गर्भवास पुन्हा नाही. हे जगा हितकारी, चुकवी चुकवी भ्रमफेरी, मृगजळ दाऊनी संसारी, मग तारी जीवाते. ही आनंदनाथाची वाणी, जगतारक निशाणी, स्मरता झुलवी निरंजनी, योगी ध्यानी डुलविले. ऐसे ऐकता गुरुस्तवन, जागे केले सच्चित गुरु कारण. केवळ तो हरिहर ब्रह्म, मुखयंत्रीचा गोळा पूर्ण. गुरु हृदय भुवन व्यापिले, तेथे होऊनी स्मरती, स्वये प्रगटली स्फूर्ती, नाभी नाभी आवरती. अवतार स्थिती बोलतो, अयोनी संभव अवतार, हिमालय उत्तर भागी निर्धार, होऊनी पूर्ण हंस दिगंबर. व्यापू चराचर निजलीले, तेथुनी प्रगट भुवन, मग उद्धरू धरा जाण, धर्मा ते वाढवून, तोडू बंधन कलीचे. ऐसी ध्वनी निर्धार, गरजला गुरु दिगंबर, सर्व देवी केला नमस्कार, आनंद थोर प्रगटला. शालिवाहन शके तीनशे चाळीस, शुद्ध पक्ष पूर्ण चैत्र मास, अवतार घेतला द्वितीयेस, वटछायेसी दिगंबरू. तै धरा आनंदली थोर, मज दावा रूप सुकुमार, सेवा करेन निर्धार, पाद किंकरी होऊनिया. ऐसी गर्जना प्रगट, आनंद बोधवी हितार्थ, गुह्य हे निज बोधार्थ, न बोलावे दांभिका. श्री गुरु स्वामी समर्थार्पणमस्तु.